नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर इथं ना मीशोवरून एक मी पार्सल मागवलं होतं, जे की किचनमध्ये मला डबे ठेवायला काहीच नव्हतं. म्हणजे इथं कसं कडाप वगैरे काही त्यांनी लावलेलीच नाही, त्यामुळं मग ते डबे वगैरे ठेवायचं म्हटलं की लई अवघड पडतं. मग त्यासाठी मीशोवरून मी एक मागवलं, 250 रुपयेपर्यंतच आहे, जास्त काही महाग नाही आहे. तर क्वालिटी कशी आहे आता बघावी लागेल, नाहीतर मग रिटर्न करावं लागेल. पण बरेच दिवस झाले मला वाटते मागवून, आता रिटर्न तरी होते की नाही काय माहिती. मी आता व्हिडिओ बनवणार आहे त्याचा, तुमच्यासोबत शेअर करावा म्हटलं. तर एक महत्त्वाचं सांगायचं होतं की 600 सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाले. तर धन्यवाद सगळ्यांना सपोर्ट केल्याबद्दल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जर नवीन बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर इथे मी मीशोवरून पार्सल मागवलं होतं, ते आलं पण आणि म्हणजे बरेच दिवस झालं त्याला येऊन. आता ते जर कसं आहे कसं माहिती नाही आणि रिटर्न करायचं म्हणल्यावर अवघडच होईल. तर इथं मी पार्सल ओपन करत होते आणि या दोघांची नुसती मध्ये मध्ये गडबड चालली होती. तर बारका तर बिलकुल काही असं काय करा व्हिडिओ वगैरे करायचा म्हणलं तर बिलकुल करून देत नाही. तर चांगलं होतं हे, मला तर क्वालिटी आवडली, म्हणजे 250 रुपयाच्या हिशोबात तर चांगलंच होतं. आणि काय झालं, ते दुसरं होतं ते 2 कप्प्यांचं होतं आणि मग ते मला एवढं काही खास वाटलं नाही, कारण त्याच्यामध्ये आणि डबे पण कमी बसले असते, म्हणजे ते किचनसाठीच होतं स्पेशल. तर हे आहे ते आपण ह्याच्यामध्ये चप्पल पण ठेवू शकतो, म्हणजे चप्पलचं स्टँडच म्हणू शकतो हे. तर म्हणजे आपण काय डब्या किचनमध्ये यूज केलं म्हणून त्याला काही मला वाटत नाही हा काय फरक पडेल, कारण की ह्याच्यामध्ये 3 कप्पे आहेत आणि ते दुसरं होतं त्याला 2 होते आणि ह्याच्यामध्ये डबे पण भरपूर बसतील आणि त्याच्यामध्ये तर डबे तर मला वाटतं वरती 3 आणि खाली 3 असे 6 बसले असते. त्यामुळे मग मी हेच मागवलं. आणि आता हे जोडायचं म्हणलं की त्याला बराच वेळ जाईल माझा, त्यामुळे मी ते जोडणार वगैरे काही नाही. आता हे आल्यावरच यांना जोडायला सांगते. याच्यामध्ये आरामात 10 एक डबे आरामात बसून जाणार, 10च्या वरतीच बसतील छोटे छोटे असतील तर. इथं मला फ्रीज साफ करायचा होता, म्हणजे ना मी 3-4 दिवसानंतर करतेच, कारण काय होतं ही आहेत ती पोरं काय करतात सगळं बाहेर काढायचं आणि परत आतमध्ये सगळं नुसतं सारखं ते चालू असतं त्यांचं, मग सगळं खराब होऊन जातं. आणि आम्ही खरं भाज्या जास्त वगैरे काय असं आणतच नाही, लागेल तेवढीच भाजी आणतो, कारण आमच्यात अंडी हे लई चालतं, मच्छी असंच, मग त्यामुळं नाही आम्ही आणत भाज्या वगैरे जास्त, आणि आणली तरी काय थोडीफारच. आणि मग इथं मी सगळं काढलं सामान खाली आणि छोटा आहे त्याचं चाललं होतं, ते थम्सअपची छोटी बॉटल होती आणि ती सारखंच प्यायला मागायचं, पण ते सारखं प्यायला देणं चांगलं नाही, थंड असं. त्यामुळं तरी ते मागच्या वेळेस आजारी झालाच होता, कारण ते माझाची बॉटल आणून ठेवली होती आणि खरं आम्हाला आणून ठेवलेली कधीतरी असं प्यायला, कारण पाऊस पडायला चालू झाला आणि परत ते ती बॉटल तशीच होती मोठीच्या मोठी. आणि मग यानं काय केलं, दिसलं फ्रीज सारखा उघडायचा आणि बॉटल बाहेर काढून मग घेऊन यायचा ग्लास घेऊन, मग त्यामुळे ते आजारीच झालं डायरेक्ट. आणि मग त्याच्यानंतर मग त्यांना म्हटलं की आणायचंच नाही घरी असं थंड काय, कारण ते आपल्यासाठी खरं आणतो आपण, पण ते मुलांना तेच पाहिजे असतं, नको तेच पाहिजे असतं त्यांना, चांगलं पौष्टिक असं नको असतं. तर इथं मी फ्रीज आम्ही घेतला, म्हणजे आता ह्या मागच्या 2 महिने झाला असतील घेतला त्याला.
ते ट्रायपॉड वगैरे लावला
की याचं काय होतं, काम चालू असतं की ते ट्रायपॉड धरून हलवायचं, त्यामुळे ते मोबाईल वगैरे लावणं शक्यच होत नाही. तरी मी आता कसं तरी लावला आणि त्याला खेळायला खाली बॉटल दिली, म्हणलं ते बाबा बॉटलचं मधलं पाणी पी, पण नाही, त्याला तिथंच बसायचं होतं, तिथं सारखा जात होता. तर मी तसाच व्हिडिओ केला, एवढा काही व्यवस्थित नाही जमला. तर इथं कोथिंबीर वगैरे मी खोडूनच ठेवते. आणि काय होतं, ते प्लॅस्टिकचे छोटे छोटे डबे असतात बघा, ऑनलाईन मिळतात ते, खरं चांगलं डबे. तर मला तसे घ्यायचे आहेत डबे, ते ऑनलाईन मिळते ते. त्याच्यामध्ये भाजी वगैरे ठेवायला किंवा कोथिंबीर वगैरे ठेवायचं म्हटलं तरी बरं पडतं ते. आणि कारण की व्यवस्थित पण राहतं ते. आणि पिशव्यामध्ये ठेवायचं म्हटलं की सगळं कचरा नुसता फ्रीजमध्ये होऊन जातो, त्यापेक्षा ते डबे परवडतं खरं तर. आणि हे तर सारखंच बघा, हे थम्सअप दे म्हणत होता, तर मी थोडं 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 एकदम त्या थम्सअपची मधलं म्हणजे थम्सअप पाण्याच्या बॉटलमध्ये थोडं थोडं देत होते, पण ते पटकन पिऊन टाकायचं आणि परत माझ्याकडे मागायला यायचा, असं त्याचं काम चालू होतं. इथं मी सगळं फ्रीज वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. आणि काय झालं, शेवग्याच्या शेंगा ते माझ्या म्हणजे मोठा मुलगा आहे त्याला भरपूर आवडतं, तर मी घेऊन आले. आणि घेऊन आल्याच्या नंतर मग मग बोलायला लागला की मला नको आहे म्हणून ते आता. तर आणि आमच्यात मग हे पण खात नाही, मग ते बनवायचं एकालाच म्हणलं की ते नको वाटतं, मग ते बरंच दिवस झालं तशाच शेंगा पडलेले आहेत. तर इथं कॅमेऱ्याच्या समोर येऊन मुद्दामच उभा राहतो, असं राहत असल्याने त्याचं काम चालू असतं. कारण कधी पण मी कॅमेरा लावला ना मोबाईलचा की काय करतो, मोबाईलच्या समोरच येऊन उभा राहणार एकदम मुद्दामच, आणि असं ते हलवत बसणार ट्रायपॉड वगैरे. तर मी त्याला अशी दम देते, पण दम दिला की मग ते रडायला चालू करतो, त्यामुळे मग ते दम द्यायचा म्हणलं तरी पण प्रश्न पडतो की देऊ का नको. तर इथं मला ब्लँकेट वगैरे धुवायचं होतं, थोडं ऊन पडलं होतं आणि कसं होतं, ऊन पडतं की लगेच पाऊस पडायला चालू होतं आहे, मग ते धुवायचं काय म्हणलं की मग मोठा प्रश्न पडतो. आणि कुबड कुबड पण वास यायला लागतो, पाऊस चालू झाला की ते चालूच असतं. आणि मग त्यामुळे हे म्हणलं कसं धुवून टाकतेच, जसं सुकल तसं सुकल. तर बाहेर मोठी मोठी ब्लँकेट आहे ती सगळी आम्ही बांधून वगैरे टाकून दिली, कारण गरमी पावसाळ्यात पण इकडं गरमीच असती, त्यामुळं ते त्याची काही गरजच नाही पडत. आणि त्याच्यानंतर हे छोट्याचं पण ब्लँकेट धुवायचं होतं आणि ते परत ते दोन्ही सुकायला टाकलं आणि सुकायला टाकलं आणि थोड्या वेळातच पाऊस, असा पाऊस चालू झाला की मी मग ते घरात काही घेतलंच नाही, कारण म्हणलं परत ते शेवटी वलं ते वलंच, कारण नुसतंच टाकलं आणि थोड्या वेळातच पाऊस झाला मग चालू. मग मी तसंच ठेवलं आणि मग पाऊस गेला, मग नंतर ऊन पडलं, मग नाही पाऊस पडला का एवढा, आणि मग सुकून गेलं चांगलं ते. आणि त्याच्यानंतर एक कूलर वगैरे मला पुसायचा होता आणि कूलर खरंच खोलूनच पुसायला आला आहे, पण मला खोलता काही येणार नाही आणि काहीतरी उगाच बिघडलं की झालं मग गटोळ, त्यापेक्षा तसाच वरनं वरनं मी पुसते त्याला रोजच्या रोज. आणि बारक्याची मध्येच नुसती गडबड गडबड चालू होती, असं काय पुसा बिसाय साफसफाई करायला लागलं की त्याचं ते मध्येच असतं चालून, त्याला जे मी करेन तेच करायचं असतं. आणि इथं मी फरशी वगैरे हातानंच पुसते, कारण मला ते मॉप आहे ते स्पिनचा, पण मी ते ना नाही पुसतच, कारण मला ते म्हणजे ते नाहीच आवडत ते पुसते, ते निघतच नाही खरं म्हटलं तर. नुसतं ते असं लाईनी लाईनी पण दिसत आणि असं साफ एवढं कोपऱ्यातनं वगैरे नाही होत, ते कचरा निघतच नाही.
त्यामुळे मग जसा आणला ना तसं थोडे दिवसच पुसलं असेल आणि मग ते आहे असं पडू नये, कारण आधीची रूम आमची होती ती भरपूर मोठ्या रूमा होत्या, ते 3 रूम होत्या 1 BHK. आणि मग त्यामुळे भरपूर वेळ लागायचा. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.